आपले हिंदू देव देवता हिंसक असल्यामुळेच आपण त्यांची पूजा करतो. तर हिंदू समाजातील, हिंदू धर्मातील देवी देवतांनी आपल्यासाठी मारामाऱ्या केल्याच नसत्या तर आपण त्यांना पूजले असते का? त्याचबरोबर धर्मासाठी आणि देशासाठी खून करणे वाईट नाही, अशा प्रकारचं वक्तव्य ज्या अभिजित सारंग नावाच्या व्यक्तीने केलं होतं त्या व्यक्तीचं नाव आहे कालीचरण महाराज. आता हे कालीचरण महाराज सध्या मनोज जरांगे पाटील यांना असं राक्षस राक्षस म्हणून हिनवत आहेत. आता त्याचं कारण काय? कारण की जरांगे पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार लक्षात घेऊन सगळ्या धर्मातील गरजवंतांसाठी लढा देण्यासाठी आरक्षणाची मागणी घेऊन ते रस्त्यावर उतरले. हा त्यांचा दोष. जे 75 वर्षांमध्ये जे झालं नाही ते आता होतच नाही असं म्हणून करायचं नाही का? मग आंदोलन केलं तर काय वाईट? आणि मूळ मुद्दा जो आहे तो गरजवंताच्या पोटाचा प्रश्न आहे. या गरजवंत समाजातल्या भावी पिढ्यांचा प्रश्न आहे. वर्तमान काळामधली ही जी पिढी आहे ती रोज मरण अनुभवत आहे. अशांचे मुद्दे घेऊन जरांगे पाटील हे समाजकारणामध्ये उतरले. मग राजकारणामध्ये त्यांची फसगत झाली पाहिजे, मग त्यासाठी सगळे प्रयत्न झाले आणि आता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना धक्का पोहोचू शकतो म्हणून अतिशय आपले सगळे 33 कोटी देव पाण्यामध्ये ठेवलेल्या भारतीय जनता पार्टीला आता चिंता वाटायला लागलेली आहे. आणि त्यामुळे हिंदू जन आक्रोश मोर्चातले जे महान जे योगी पुरुष बुवा महाराज यांना आता मैदानात उतरवलेलं आहे. त्याचा कारण हे भारतीय जनता पार्टीनेच केलंय असं म्हणण्यास काय जागा आहे? भरपूर काही जागा आहे. म्हणजे devendrafadanvis असो, अमित शहा असो, narendramodi असो, हे जे म्हणत आहे बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, अशा पद्धतीने जे काही राजकारण केलं जात आहे त्याला जोड, त्याला तडका मारला जात आहे तो लँड जिहादचा, लव जिहादचा आणि ह्या वोट जिहादचा. आणि भीती आहे की आता हे मुस्लिम मतदान जे आहे ते महाविकास आघाडीला पडणार आहे आणि मग मतांची जर गोळाबेरीज केली तर आपली काही डाळ शिजणार नाही, अशा पद्धतीने तो हुकमी एक्का काढलेला आहे त्यांनी त्यांच्या दृष्टीने. आणि मग मूळ विकास जो आहे म्हणजे गरीब, श्रीमंती, दरडोई उत्पन्न, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, आरक्षणासाठी होत असलेल्या आत्महत्या वगैरे याचा काही विचार करायचा नाही. त्याच्यावर काय उत्तर काय द्यायचं आहे? कारण सर्वाधिक आत्महत्या मराठवाड्यामध्ये, maharashtraमध्ये होत आहेत. बीड जिल्ह्यामध्ये 46 आत्महत्या फक्त आरक्षणासाठी अलीकडच्या काळामध्ये झालेल्या आहेत आणि शेतकऱ्यांच्या हजारो आत्महत्या झालेल्या आहेत. त्याच्यावर उत्तर काय द्यायचं आहे असा प्रश्न या महायुतीच्या शीर्षस्थ नेतृत्वाला आहे आणि त्यामुळे अशा प्रकारे सगळा गोंधळ माजवला जातोय. सकल मराठा समाजाने कालीचरण महाराज यांचा अर्थातच निषेध केलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी देखील उत्तर दिलेलं आहे. आता अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एक दिवस जो राजा आहे, फक्त एक दिवस, मग तो हिंदू असो, मग हिंदू मधला तो ब्राह्मण असो किंवा अन्य कोणत्याही जातीचा असो, बहुजन वर्गातला असो, तो गरीब जो आहे, जो कुणी गरीब आहे, तो एक दिवस फक्त राजा आहे. आता हा राजा उद्या ठरवणार की आपल्याला करायचं काय, कारण की दोन्ही बाजूनी राजकारण होत आहे. म्हणजे devendrafadanvis हे अनाजी आहेत असं म्हटलं जात आहे. मग या अनाजीने काय काय उद्योग केलेला आहे, म्हणजे शेतकऱ्यांचं कसं मरण त्यांनी ओढून म्हणजे दिलेलं आहे, म्हणजे कशा प्रकारे ते काम करत आहेत, अशा प्रकारे जाहिरातच महाविकास आघाडी करून केली गेलेली आहे. या सगळ्या धर्मांध राजकारणाच्या संदर्भामध्ये आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत आणि अर्थातच या चर्चेचा मुख्य केंद्रबिंदू जो आहे तो जरांगे पाटील यांचं नेतृत्व आणि त्यांच्या मागे धावणारा जो समाज आहे, खंबीरपणे जो उभा समाज आहे, तो गरजवंत, जो दलितही आहे, मराठा आहे, मुस्लिम देखील आहे, त्या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक तटस्थ भूमिकेतून एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण येथे चर्चा करत असतो. त्यामुळं चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. हे बघा, जसं आत्ता आपण म्हटलं की एक दिवस राजा आहे फक्त, तो जो मतदार आहे एक दिवस राजा आहे. मग तो जो गरीब म्हणजे आर्थिकदृष्ट्या जो गरीब आहे, ज्याला भविष्याची चिंता आहे, ज्याला आरक्षणाची चिंता आहे, असा जो समाज आहे त्यांनी पळायचं कुणाकडे आशेने बघायचं आहे. त्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून भरपूर काही राजकारण सुरू आहे. मग ते वेगवेगळ्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे. महाविकास आघाडीने असा शब्द दिलेला आहे की आम्ही आरक्षणाची मर्यादा वाढवू, 50% ते जास्त आरक्षण ती जी मर्यादा आहे ती वाढवू आणि आरक्षण देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग त्याच्यासाठी जातगणना करणार वगैरे वगैरे हे असे सगळे आश्वासनं त्यांनी दिलेले आहेत. परंतु जातगणनेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीचा तीव्र विरोध आहे. वरकरणी सांगितलं जातं की जातगणना केली पाहिजे, परंतु त्याच्यामध्ये राजकारण आणायला नको. त्याचं कारण काय की जर हे सगळं उघड झालं की नेमके ह्या किती जाती आहेत, कशा प्रकारच्या जाती आहेत आणि मग त्याच्याप्रमाणे जर आरक्षण द्यावं लागलं किंवा मग मुस्लिमांना आरक्षण द्यावं लागलं, काय करा, हे सगळं जर करावं लागलं तर आपलं जे मुख्य जे उद्दिष्ट आहे हिंदू राष्ट्र, ते फक्त धर्मांधतेची पट्टी बांधून जे उभं करायचं राष्ट्र आहे त्याच्या उद्देशाला आपल्याला काय हरताळ फासला जाऊ शकतो आपल्याकडूनच, म्हणून ते करायचं नाही असा ते त्याच्यातून अर्थ निघतो. मग आता काल शरद पवारांनी जी जाहिरात केली होती की मनुवादी असलेल्या या सत्ताधाऱ्यांकडून जाती जातीमध्ये विष पसरवलं जात आहे. आता हे जे कालीचरण महाराज आहेत हे वेगवेगळ्या वक्तव्यानुसार प्रसिद्ध आहेत. म्हणजे अकोला शहरातल्या भावसार पंचबंगला हे या ठिकाणचे ते रहिवासी, ते जुनं अकोला, या अकोल्यामधला हा 8वी की 9वी पर्यंत शिकलेला माणूस. आणि मग माझी अध्यात्माकडे ओढ होती, धर्माकडे ओढ होती, म्हणून मी काही पुढे शिकलो नाही असं ते म्हणतात. मग त्यांनी जे शिवतांडव स्तोत्र जे गायलं, अगदी नाचत वाजत गाजत आणि एक अस्सल गायकालाही लाजवेल अशा पद्धतीचं ते त्यांचं तांडव, शिवतांडव हे गाजलेलं आहे आणि ते सोशल माध्यमांमधून आजही ते मोठ्या प्रमाणात फिरत आहे. तर त्यांना धार्मिक स्वातंत्र्य जरूर आहे, पण हे धार्मिक स्वातंत्र्य आहे याचा अर्थ ऐन निवडणुकीमध्ये आपण ते कशाला आपली जी बुद्धी पाजळायची. म्हणजे यांचं मूळ जे नाव जसं सुरुवातीला सांगितलं सारंग, या व्यक्तीने 2017 मध्ये अकोला महानगरपालिकेची निवडणूक लढवली होती आणि त्याच्यामध्ये अर्थातच या महाराजाचा काय झालेला आहे, पराभव झालेला आहे. मग तिथं काही त्यांचं महानगरपालिकेत ते साधे नगरसेवक देखील होऊ शकले नाही. त्याच्यानंतर 2019 मध्ये विधानसभेचं तिकीट मिळावं म्हणून यांनी भरपूर प्रयत्न केले, परंतु यांना काही तिकीट मिळालं नाही. मग आता काय की आता आपल्याला भारतीय जनता पार्टी सारखा जो धनदांडगा एवढा मोठा राष्ट्रीय पक्ष आहे, हा जर आपल्याला जर त्यांना अनुकूल असे जर आपण वक्तव्य केले तर आपल्याला जर तो आश्रय देत असेल तर सोडायचं कसं. मग आता कसं आहे की रायपूरची धर्मसंसद असेल, त्याच्यामध्ये महात्मा गांधींवर टीका करणं असेल, गोडसेंचा उदो उदो करणं असेल, मग त्याच्यानंतर जेलमध्ये गेले, जेलमधून बाहेर पडल्यानंतर दोन्ही हातामध्ये ते काय डमरू वेगवेगळे हत्यारं घेऊन मिरवणूक काढली गेली, मग त्याला भारतीय जनता पार्टीने त्यांना पाठिंबा दिला. हे अशा प्रकारे ते अधूनमधून करत राहतात. मग आता या मधल्या काळामध्ये ते अहमदनगरला आले, अहिल्यानगरला आले, सगळीकडे आले, छत्रपती संभाजीनगर इकडे तिकडे सगळीकडे ते फिरत असतात आणि त्यांचा एक मोठा श्रुतवृंद आहे. आता त्या श्रुतवृंदाबद्दल आपल्याला काही वाईट बोलताच येणार नाही आणि ते बोलू देखील नाही आणि बोलण्यासारखी तशी परिस्थिती देखील नाही, परंतु दिशाभूल केली जाते.
मग ही दिशाभूल कशी आहे की आता फक्त निवडणुकीचं मैदान मारायचं आहे आणि त्यासाठी फूट पाडायची. मग ही फूट पाडून काय करायचं आहे की जे महाविकास आघाडीने जे सोशल इंजिनिअरिंग सुरू केलेलं आहे, म्हणजे अगदी uddhavthackeray यांच्याकडे मुस्लिमांची मतं मिळायला लागलेली आहेत, दलितांची मतं मिळायला लागलेली आहेत. मग आता करायचं काय? मग आता मराठा समाज जो मनोज जरांगे पाटील यांच्या मागे लाखोंच्या संख्येने उभा आहे आणि मनोज जरांगे पाटील असं म्हणत आहेत की ज्यांनी आपल्या आरक्षणाला विरोध केला, ज्यांनी ते रोखलं, त्याला त्याच्या विरोधात मतदान करा, असं असं सरळ त्यांचं सांगणं आहे. मग ते लक्षात घेऊन आपल्याकडे जे आपले जे 105 आमदार आता होते त्याच्यापेक्षा जास्त निवडून आले पाहिजे, स्वबळावर आपलं सरकार आलं पाहिजे. म्हणून 100 जवळपास 70 जागा म्हणजे या राष्ट्रवादी घड्याळ आणि eknthshinde यांचा धनुष्यबाण याच्यावर लढवणारे त्यांना दिलेले 11-12 उमेदवार आणि स्वतः लढवणारे 152 जागा, अशी सगळी याच्यामधून आपल्याला जास्तीत जास्त निवडून आणायचे. मग त्यासाठी काय केलं पाहिजे? मग हिंदू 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 असं तो जागर केला पाहिजे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवता आली पाहिजे. मग ज्या वेळेला असं विचारलं जातं की तुम्ही त्या असं का करताय, तुम्ही जातींचा प्रचार का करतायत, मग त्यावेळेला ते सांगतात आमचा सबका साथ सबका विकास जे आहे, तर आम्ही मुस्लिमांना देखील लाडकी बहिणीचा म्हणजे त्या मुस्लिम महिला आहेत त्यांना तो उपयोग करून दिलेला आहे. इतर सगळ्या ज्या योजना आहेत त्या मुस्लिम असो दलित असो ते सगळ्यांना दिल्या जातात असं सांगितलं जातं. पण प्रत्यक्षात म्हणजे सरकार म्हणून तुम्ही ती शपथच घेतलेली आहे की संविधानाचा आदर राखायचा, संविधानानुसार या जनकल्याणकारी राष्ट्रामध्ये राज्यामध्ये त्या योजना राबवायचा, त्याचा सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना त्याचा लाभ मिळून जायचा, जनकल्याणकारी धोरण राबवायचं. परंतु पक्ष म्हणून ज्या वेळेला असं उच्चार केला जातो, सांगितलं जातं, प्रचार केला जातो, प्रसार केला जातो, त्यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जी मातृसंस्था आहे ती जे सांगेल त्या पद्धतीने पुढे पुढे जायचं असतं. मग आता समाज माध्यमांमध्ये या पद्धतीचं जे काही वॉर म्हणजे सोशल मीडिया वॉर जे घडून आणलं जात आहे हे किती भयानक आहे, याचे काय परिणाम होणार? मग आता sharadpawar हे म्हणजे काय की ते जातीवाद करणारे ते संत आहेत अशी टीका rajthackeray यांनी केली. rajthackeray यांना आता कसं आहे, भारतीय जनता पार्टी बरोबर जुळून घ्यायचं आहे आणि ते घेणं त्यांना भाग आहे. त्यांना म्हणजे त्यांचे उमेदवार निवडून आणायचे आहेत, आम्ही ठाकरे यांना निवडून आणायचं आहे, हे सगळं करायचं आहे. सत्तेवर आल्यानंतर ते सांगतात की 48 तासामध्ये मशिदीवरचे भोंगे आम्ही उतरू वगैरे असे आश्वासनं जाहीरपणे दिले जातात. मग इकडे मराठ्यांना ज्या वेळेला आरक्षण देण्याचा मुद्दा येतो त्यावेळेला का बोलत नाही, त्यावेळेला हे आरक्षण मागणं गैर आहे वगैरे असं rajthackeray सांगतात. म्हणजे ही ज्याची त्याची सगळ्यांची भाषा बदललेली आहे. आणि मग devendrafadanvis शरद पवारांना प्रश्न विचारतात की तुम्ही मुस्लिमांची काय प्रगती केलेली आहे, काँग्रेसनी काय प्रगती केलेली आहे. फक्त तुष्टीकरण, मुस्लिमांचं तुष्टीकरण करायचं, निवडणुकीपुरतं त्यांना वापरून घ्यायचं आहे. म्हणजे असे कोणते उद्योजक तुम्ही निर्माण केलेलं आहे? फक्त पंक्चर काढणारे मुस्लिम एवढंच तुम्ही त्यांची प्रगती केलेली आहे, तुम्ही त्यांचाही काही उद्धार केलेला नाही, असं फडणवीस सुनावतात. म्हणजे हे कुणीही असो, डावे असो, उजवे असो, धर्मनिरपेक्ष असो, कुठलेही असो, हे काय करतात, राजकारण करतात, त्याच्यामध्ये जीव जातोय तो गरजवंत मतदार राजाचा. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे मग काय आपापल्या सोयीने सांगायचे, मग हिंदवी स्वराज्याची व्याख्या वेगळ्या पद्धतीने सांगायची, त्यांचा इतिहास वेगळ्या पद्धतीने सांगायचा. ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन ते याच्यात येत होतं, मग त्यांनी ते सज्जाद नोमानी यांच्याशी चर्चा सुरू केली. आता हे सज्जाद नोमानी हे इस्लामिक विश्वविद्यालयामध्ये शिकलेले अतिशय अभ्यासू विचारवंत, त्यांनी आपला पाठिंबा देऊन मोकळे झाले महाविकास आघाडीला, MIMच्या लोकांना. मग त्यांनी तालिबान जे राज्यावर आले अफगाणिस्तानमध्ये त्यांना देखील एकेकाळ पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे हे सगळे जे अतिटोकाचे ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे त्या हिंदू धर्मातले काही टोकवादी असतील, मुस्लिम मधले असतील, हे ह्या यांच्यापासून खरं तर काय आहे की जो भारतीय नागरिक आहे, म्हणजे भारतामध्ये राहणारा भारतीय, maharashtraमध्ये राहणारा मराठा, यांनी खरं तर सावध राहायला पाहिजे. परंतु तो सावध होऊ नये यासाठी त्याला दिवस रात्र त्याचं ब्रेन वॉश करण्याचा प्रयत्न सातत्याने केला जातो. मग ह्या याच्यापासून म्हणजे खरा जर धोका आहे ह्या भारताच्या भविष्याला, maharashtraच्या भविष्याला, तर ह्या अशा प्रकारच्या राजकारणाला आहे. म्हणजे तिथं धर्म आणि राजकारण एकमेकांमध्ये गळ्यात गळे घालून हे सगळे जातात. मग आता ते काय आहे की आता एकीकडे म्हणायचं बटेंगे तो कटेंगे, मग ते उत्तर प्रदेशमधून ते आपले योगी आदित्यनाथ तिथं बॉम्बा म्हणून म्हणत आहेत ते. मग तिथले पसमंदाचे मुस्लिम आहेत, जे गरीब मुस्लिम आहेत, त्यांनाही त्यांची मतं आपल्याला मिळाली पाहिजेत. मग जो हिंदू आपला अल्पसंख्याक सेल जो आहे भारतीय जनता पार्टीचा, तो हे काम करतोय, ती की संवादक पाठवा वगैरे हेच हे सगळं करा. पण आता मात्र या maharashtraतल्या विधानसभेची निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकण्यासाठी जातीपातीचं, धर्माचं राजकारण करायचं, तशा कुऱ्हाडी याच्या त्याच्या तोंडाकडून मारायचा आणि आपलं नुकसान होऊ नये यासाठीच प्रयत्न करायचा, एवढंच सध्या चालू. मग त्यामुळं कसं आहे की आता छत्रपती शिवाजी महाराजांचा शपथविधी करण्याच्या वेळेला काय घडलेलं आहे, त्याच्यानंतर वेदोक्त प्रकरण शाहू महाराजांचं ते का गाजलेलं आहे, याचं काही पुन्हा पुन्हा आठवण करून द्यायची गरज नाही. म्हणजे हिंदुत्व कसं आहे, बहुजनवादी हिंदुत्व, ब्राह्मण्यवादी हिंदुत्व, ह्या याच्या खोलात जर जायचं ठरवलं तर खूप काही गोष्टी आहेत. म्हणजे महात्मा फुले यांनी असं म्हटलं होतं की कुळवाडी भूषण अशा शब्दामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांनी पोवाड्यामध्ये उल्लेख केला होता. मग खासा मराठे, त्यांचे एक नाटक त्यांनी जे लिहिलं होतं महात्मा फुलेंनी, त्याच्यामध्ये खासा मराठ्याला त्यांनी विचारलं होतं की तू हे सगळे कुणबीच आहे, तुम्ही तुला कुणबी म्हणून घ्यायला काय लाज वाटते, तर ते त्यांनी ते कबूल केलं होतं खासा मराठा. मग आता मराठा समाज जो आहे, जो जरांगे पाटील जे म्हणतात की प्रस्थापितांच्या विरुद्धची लढाई आहे, आणि म्हणून ते भारतीय जनता पार्टीमधले असतील किंवा महाविकास आघाडीच्या त्या काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा गटातील मराठे असतील, या सगळ्यांना ते म्हणत आहेत की तुम्ही कुणबीच आहात हे तुम्ही मान्य करत नाही. तुम्ही मान्य करून राजकारणाचे दोर सोडून तुम्ही तर सगळ्या ह्या गोरगरीब समाजाला न्याय देण्याच्यासाठी तुम्ही एक विशिष्ट अशी भूमिका घेतली पाहिजे, तुम्ही ते घेताना दिसत नाही. आता कसं आहे की निवडणुकीच्या काळामध्ये दाखवलं जात आहे जरांगे पाटील यांचा मला पाठिंबा आहे, मग त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळ्यात आघाडीवर आहे, राधाकृष्ण विखे, राणा जगजीत सिंग वगैरे हे सगळे आघाडीवर आहेत, आम्हाला कसा पाठिंबा मिळतोय. एकनाथ शिंदेचे सगळे तालेवार, सगळे मंत्री, अजित पवारांचे मंत्री, हे सगळे याच्यामध्ये आहे. आता अजित पवारांनी या कालीचरण महाराजाचा एकदम निषेध केलेला, म्हणजे ज्या वेळेला रायपूरला महात्मा गांधींच्या विरुद्ध अर्वाच्य शब्दामध्ये कालीचरण महाराजांनी वक्तव्य केलं होतं, त्याच्या त्या हिवाळी अधिवेशनामध्ये अजित पवार यांनी त्या कालीचरण महाराजांच्या वर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं होतं. हे सगळं घडलेलं आहे. हे सगळं जिथे आपल्या सोयीने काय काय करता येणार आहे ते ते सगळं करतात. म्हणजे वेळेला अजित पवार असं म्हणतात की नाही बटेंगे तो कटेंगे, ही भाषा मला मान्य नाही, एक है तो काय सेफ आहे वगैरे असं काही म्हणू नका, आमचे 4 मुस्लिम उमेदवार mumbai मध्ये उभे आहेत, मग पंतप्रधान narendramodi यांची सभा जर तिथं होत असेल तर मी उपस्थित कसं राहू, असं ते सगळं सांगितलं गेलेलं आहे. आणि मग ती जर त्या बटंगे तो कटंगेचा अर्थ समजलेला ज्यांना नाही त्यांच्या अकलेची कीव येते, अशा शब्दामध्ये devendrafadanvis यांनी टीका केलेली आहे. हे असं सगळं चालू आहे. प्रत्यक्षात काय की मूळ जे प्रश्न आहे, मूलभूत सोयी सुविधांचे जे प्रश्न आहेत, ग्रामीण भागातले प्रश्न आहेत, शहरी भागातले प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे, याच्या संबंधी यांना दोघांनाही, दोन्ही बाजूंना काहीही देणं घेणं नाही.
मरतोय तो गरजवंत समाज जो सगळीकडे विखुरलेला आहे, प्रत्येक धर्मामध्ये आहे, त्याच्याशी काही देणं घेणं नाही. परंतु अशा पद्धतीने जर एखादा व्यक्ती मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा, हे मनोज जरांगे पाटील यांच्यातलं जे चांगलेपण आहे त्याचा उल्लेख आवर्जून केलाच पाहिजे. गेल्या 14 महिन्यामध्ये तो आपण यासाठी केलेला आहे की कुठलंही राजघराणं नाही, आमदारकी नाही, खासदारकी नाही, काही नाही. मग एक साधा शेतकऱ्याचा मुलगा जो अल्पभूधारक आहे तो सांगतोय जीव तोडून की ह्या गरिबांची लग्न होत नाही, शिकलेल्या मुलांची लग्न होत नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात आहे, त्याच्या शेतमालाला कुठलाही हमी भाव नाहीये, पीक विम्याबद्दल खोटं सांगितलं जात आहे, हे तो पोटतिडकीने सांगतोय. आणि मग मूळ आता आरक्षण म्हणजे काय, आर्थिक मागणी, आर्थिक विषमता नष्ट करायची वगैरे ती मागणी आहे का? तर ती तशी ते अजिबात त्याचा संबंध येतच नाही असं कसं म्हणता येईल? मूळ जे आहे ती जी धग आहे, म्हणजे मोठमोठ्या आर्थिक तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे की मराठवाड्यामध्ये हे का जास्त पेटलं गेलेलं आहे आंदोलन, त्याचं कारण काय, ही धग काय? कारण की मूळ जे जमिनीचे प्रश्न आहेत, सिंचनाचे प्रश्न आहेत, शेतीचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे, हे सगळे प्रश्न असल्यामुळं आरक्षणाच्या मागणीला धार चढलेली आहे. आणि ती लक्षात न घेता फक्त आपलं राजकारण करत राहायचंय, हेच आतापर्यंत घडलेलं आहे. त्याच्यामुळे कालीचरण महाराज यांच्यावर आता कोणता गुन्हा दाखल करते का निवडणूक आयोग, हेच आता बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.